सुद्धा कुठं कुठं संधी देता येईल, ज्या ज्या लोकांना ह्यात संधी मिळणार नाही त्यांना निश्चितपणे प्रयत्न केला जाईल. जिथं ज्याला सामावून घेता येईल त्या प्रत्येकाला सामावून घेऊन कुठल्या जातीपातीच्या पलीकडे जाऊन की गाव ही फक्त गावची निवडणूक आहे आणि हे आपल्या गावच्या, कारण आपण ह्या गावामध्ये पिढ्यानपिढ्या आपली पिढी, जरी उद्या आपण आपलं भविष्य संपलं, माझं आयुष्य संपलं, तरीसुद्धा माझी मुलं राहणार आहेत, माझ्या मुलांची मुलं राहणार आहेत. ही पिढ्यानपिढ्या आपण ह्या शहरामध्ये वास्तव्य राहणार आहे. त्या शहराचं भौतिक वातावरण हे जे नागरिकांना अपेक्षित आहे, जे नगरपालिका म्हणून ज्या सोयीसुविधा हे अपेक्षित आहे, ते चांगल्या पद्धतीनं शहराच्या मोठ्या शहराच्या मानानं कशा पद्धतीनं आपल्याला मिळतील. आज सुद्धा आपल्याकडं ग्राउंडसुद्धा आपल्या ह्या शहराला नाही, हे सुद्धा आपलं एक दुर्दैव आहे. आपल्याकडे चांगला बगीचा नाही अजूनसुद्धा, हे सुद्धा आपलं दुर्दैव. म्हणजे एखादा माणूस आला, एखादं बाबा एखादी मुलगी आपली दिलेली गावाकडे आली आणि जर त्या नातवाला जर आजाला जर फिरवून आणायचं असेल तर त्याला साधी बागसुद्धा आपल्याकडे नाही. अशा अनेक गोष्टी ज्या अनेक वर्षापासून दुर्लक्षित राहिल्या त्या सगळ्या गोष्टीचा बारीक सारीक अभ्यास करून पद्धतीनं मिळतील. केवळ निवडणूक लढवायची आणि कुणाला तर अपयश करायचं म्हणून आपण निवडून यायचं, याच्यापेक्षा सुद्धा गावच्या लोकांना सुविधा द्यायसाठी म्हणून आपण ही निवडणूक लढवतोय. आपण कुणावर ईर्ष्या करला आणि कुणाला वाईट म्हणायला किंवा कुणाला ह्याच्या दुर्दैव कुणाचं काय काय हे काढायला आपण राहिलेलं नाही. आपण शहराच्या विकासासाठी एक मॉडेल घेऊन हे ज्या पद्धतीनं बाकीची आपली आता जयसिंगपूर शहर, जयसिंगपूरसारखं शहर आहे, आज जवळपास 280 कोटी रुपये कामं त्या शहरामध्ये चालू आहे. अशाच पद्धतीचा विकास या आपल्या गावामध्ये सुद्धा झाला पाहिजे. त्यासाठी म्हणून एक विचाराचे लोक जर एकत्रितपणानं जर सगळे संघशक्तीनं असतील तर निश्चितपणे गावचा विकास व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळं आपण सगळ्यांनी एकसंघपणे ह्या निवडणुकीला सामोरं जाऊया. ज्यांना ज्यांना अर्ज भरायचा त्यांनी सोमवारपासून इथं ऑफिसमध्ये त्या पद्धतीने हे करून आपण करूया आणि सगळ्यांनी सामावून घेऊन एकमेकाच्या विचारानं ही निवडणूक आपण पार पाडूया, अशा पद्धतीची अपेक्षा ह्या निमित्तानं व्यक्त करतो.